नाशिक रोड ख्रिस्ती सर्व धर्मीय भाविकांच्या श्रद्धास्थान असलेले नाशिक पुणे महामार्गावरील सेंट झेवियर शाळेच्या आवारात बाळेशू मंदिरात शनिवार आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दीड दिवसाचा येशू यात्रा साजरा होत असतो. यात्रेनिमित्त नव्हेना नऊ दिवसाची प्रार्थना असते, अशी माहिती मंदिराचे मुख्य धर्मगुरू फादर एरल फर्नांडिस यांनी दिली आहे. संपूर्ण देशातून विविध कानाकोपऱ्यातून सुमारे एक ते दीड लाख लोक भाविक हजेरी लावत असतात. यात्रेबाबत माहिती देताना याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यानिमित्तानं सकाळी आठ वाजेपासून सायंकाळी सात वाजेपर्यंत दर तासाला मराठी, इंग्रजी, हिंदी, तमिळ या भाषांमध्ये सामूहिक प्रार्थना घेतली जात असते. प्रार्थना म्हणजे मिसा देण्यासाठी देशभरातून फादर येतात. भाविक बाळ येशूच्या दर्शनासाठी देशभरातून येतात. नवसाला पावणारा अशी ही मंदिराची व बाळ येशूची ख्याती असल्याची नवस्फूर्तीसाठी केली जात असते. तसेच देवाला नमस्कार करतात आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलनही केलं जात असतं. मोठ्या भावभक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी हे यात्रेचं स्वरूप निर्माण झालेलं असतं. याप्रसंगी विविध वस्तूंचे दुकाने थाटलेली आहेत. सेंट झेवियर शाळेच्या मैदानावरती सामूहिक विषयासाठी भव्य असा मंडपही या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. रविवार नऊ ते सकाळी आठ वाजतापासून दुपारी बारा वाजेपर्यंत प्रत्येक तासाला सामूहिक प्रार्थना झाल्याची या ठिकाणी माहिती या ठिकाणी देण्यात आली. या ठिकाणी वाहतुकीच्या बाबतीत यात्रेच्या आलेल्या विविध वाहनांचे पार्किंगसाठी सोय. नेहरू नगर यात्रेत बाहेरगावच्या भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. रहिवासी व वाहनांना नेहरू नगर परिसरात व्यवस्था केली जाते. माननीय पोलीस आयुक्तालय यांचे वतीने व या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी या ठिकाणी उत्कृष्ट व्यवस्थापन केलं. तसेच दुकाने थाटलेली आहेत. बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांसाठी वाहनांची उत्कृष्ट सोय करण्यात आलेली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
विचारलं, बाल येशू तीर्थ मंदिर नाशिकचं विशिष्ट काय? मी तुम्हाला एक शब्दामध्ये सांगू शकतो, श्रद्धा. साठ वर्षापूर्वी एक नवरा बायको होते आणि त्यांना इश्यू नव्हतं, बाल नव्हतं. इथे येऊन प्रार्थना केली. पुढच्या वर्षामध्ये त्यांना एक बाल झालं आणि त्यानंतर त्यांना तीन मुलं झाली. दहा वर्ष झाले होते अगोदर लग्न होऊन, परंतु काहीच इश्यू नाही. आणि इथं प्रार्थना केल्यानंतर तीन इश्यू, म्हणजे तीन वर्षामध्ये. त्यानंतर येशू लोकांची श्रद्धा वाढू लागली आणि त्यानंतर लोक वेगवेगळ्या विनंत्या घेऊन इथं बाल येशूकडे येत आहे. कधी कधी लोकांना नोकरी नाही, काम नाही, कधी कधी लोकांना फिनान्शियल डिफिकल्टीज असतात, कधी कधी लोकांना रिलेशनशिपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतात, कधी कधी मानसिक त्रास असतं, शरीर त्रास, शरीराचा त्रास असतं. आणि ही जी विनंत्या घेऊन येतात आणि नव्वद टक्के सक्सेस रेट आहे.
परंतु समजा की तुम्ही विचारलं ते दहा टक्केला काय होतं, तर मी असं सांगेन की दहा टक्के जे आहे श्रद्धा घेऊन येत नाही. आपल्या शब्दकोशामध्ये अशक्य असा शब्द आहे, म्हणून आपल्याला वाटतं की जे आम्ही विचारतो आहे देव देऊ शकत नाही, कारण देवासाठी सुद्धा अशक्य आहे. परंतु देवाच्या शब्दकोशामध्ये अशक्य असा शब्द नाही. समजा की तुम्ही बाल येशू तीर्थमध्ये मध्ये आला आणि श्रद्धा घेऊन आला आणि तुम्हाला स्वतःला जर तुम्ही सांगितलं की हे शक्य आहे आणि होणारच, तर मी तुम्हाला खचित खचित सांगतो आहे की नक्कीच तुम्ही जे विचारता तुम्हाला भेटेल. येशू आपल्याला म्हणतो, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल. तर आपलं काय कर्तव्य आहे? मागायचं आणि ओके.
Yes please.
संकल्पना कशी होती आणि कशा पद्धतीने याचं ते आत्तापर्यंत एवढं हे सगळं रोप लावलेलं आहे आपण त्याबद्दल?
ओके, बरोबर आहे.
किती वर्ष जुनं आहे सांगा.
हो, पासष्ट वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे साठ मध्ये एक आपले धर्मगुरू आले होते.
येस.
त्यांचं नाव होतं पीटर लुईस. त्यांना फारच बाल येशूमध्ये श्रद्धा होती, कारण अगोदर प्रागमध्ये, झेक रिपब्लिक प्रागमध्ये तिथं बाल येशूचं मंदिर आहे, त्याला आपण म्हणतो इन्फंट जीसस ऑफ प्राग. तिथं गेल्यानंतर त्यांना काहीतरी वाटलं की येशू मला निरोप देत आहे, येशू मला काहीतरी संदेश देत आहे की नाशिक शहरामध्ये असंच जसं प्रागमध्ये आहे तसंच तुम्ही माझ्यासाठी मंदिर बनवायचं. परत आले एकोणीसशे साठ मध्ये आणि ताबडतोब त्यांनी काम सुरू केलं. काम सुरू करताना त्यांना भरपूर म्हणजे भरपूर अडचणी वगैरे आली, परंतु पाठीमागं बघ-, बघितलं नाही त्यांनी, त्यांनी फक्त पुढे बघितलं आणि येशूचा जो संदेश मिळाला त्यांना, त्याला मनामध्ये घेऊन, त्यांना शरीरामध्ये घेऊन आणि त्यांना हृदयामध्ये घेऊन ही मंदिर बांधली. त्याच्यानंतर शाळा आली आहे, आपला शाळा आहे Saint Xavier's I C S E शाळा. आता शाळा सुद्धा आहे आणि श्राईन सुद्धा आहे, तीर्थ मंदिर सुद्धा आहे.
नाव आहे फादर एरल फर्नांडिस आणि मी बाल येशू तीर्थ मंदिर नाशिक रोडमध्ये मुख्य धर्मगुरू आहे. जानेवारीच्या तीस तारखेपासून फेब्रुवारीच्या सात तारीख पर्यंत आम्ही नऊ दिवसाचे नोवेना, नोवेना म्हणजे मराठीमध्ये नऊ दिवसाची प्रार्थना सुरू केली होती. काल सात फेब्रुवारीला ही प्रार्थना संपली आणि या प्रार्थनेमध्ये आम्ही रोज सहा मिस्सा बली अर्पण करत होतो.
मिस्साबलीमध्ये आम्ही प्रार्थना करत होतो जगासाठी, जगामध्ये शांती होण्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या देशाचं कल्याण होण्यासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आणि विशेष नाशिक शहर जिथे इथं राहतात त्या लोकांसाठी आम्ही प्रार्थना करत असतो. त्या प्रार्थनेमध्ये आम्ही बाल येशूला विनंती करतो आहे की जे काही त्यांच्याद्वारे येणार आहे की त्यांना त्याचा आशीर्वाद, त्याचं प्रेम आणि त्याची कृपा लाभो. त्यांच्या कुटुंबांमध्ये शांती असो आणि ते जे काही करतील देवाच्या नावाने करतील. आज आठ तारखेला सकाळी सहा वाजेपासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चौदा मिस्सा बली होणार आहेत. इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये, कोंकणीमध्ये आणि तामिळ भाषेमध्ये प्रार्थना होणार आहे. या प्रार्थनेचा थीम आहे की येशू आपल्या जीवनामध्ये येतो आहे आणि जेव्हा येशू आपल्या जीवनामध्ये जीवनाच्या नावामध्ये येतो आहे तेव्हा बाहेर कितीही वादळ असो, आतमध्ये शांती असणार. आम्ही लोकांना सांगतो आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला भरपूर अडचणी येतात, भरपूर त्रास होत आहे, परंतु देवाकडे आणि देवामध्ये आम्ही शरण जेव्हा घेतो आहे तेव्हा आम्ही पार करू शकतो, समुद्र पार करू शकतो आणि देवाची शांती, देवाची कृपा आपल्या हृदयामध्ये, आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या कुटुंबांमध्ये, आपल्या शहरामध्ये, संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये येणार. जेव्हा येशू या जगाला आला, फक्त एकच संदेश घेऊन आला आणि तो म्हणजे देव प्रेम आहे. जेव्हा आम्ही एकामेकावर प्रेम करतो आहे, आम्ही शांतीमध्ये राहत आहोत, तेव्हा देव आम्हामध्ये आहे. काही काही देवाला राम नावाने पुकारतात, काही काही देवाला अल्ला नावाने पुकारतात, काही काही लोक येशू नावाने पुकारतात, परंतु सरते शेवटी देव फक्त एकच आहे आणि देवाचा खरा नाव आहे प्रेम. समजा की मी तुमच्यावरती आणि तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं तर देव आम्हामध्ये असतात आणि देव नेहमी आम्हामध्ये राहणार आहे. तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद मानतो आहे आणि मी आमंत्रित करीत आहे की तुम्ही येऊ शकता, बाल येशूचे दर्शन घेऊ शकता आणि त्याचा आशीर्वाद आणि प्रेम आणि शांती तुम्हासाठी.
Of water, that all may see and know, all may consider and understand that the hand of the Lord has done this.
The word of the Lord.
Thanks be to God.
For your responsorial psalm, kindly say, "O give thanks to the Lord, for he is good." Kindly repeat.
O give thanks to the Lord, for he is good.
O give thanks to the Lord, for he is good. For his steadfast love endures forever. Let the redeemed of the Lord say so, those he redeemed from trouble. Our response:
O give thanks to the Lord.